मी ज्ञानोबा निवृत्ती शेळके, राहणार हिप्पळगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. 2017-18 रब्बी पीक विम्यासाठी आमच्या गावातील शेतकऱ्यांनी रीतसर विमा भरला. आमच्याच गावातल्या नाही, सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी भरला. परंतु रब्बी पीक विम्याची रक्कम ही 2-2.5 महिन्यापूर्वी सगळ्या आमच्या तालुक्यातील गावांना मिळाली. पण या तालुक्यातले 5 गावं हिप्पळगाव, वांजरखेडा, सावरगाव, सुमठाणा आणि डिगोळ इथल्या शेतकऱ्याला ही रक्कम मिळाली नाही. या संदर्भामध्ये माननीय पालकमंत्री, माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब, जिल्हा बँक, त्याचबरोबर इन्शुरन्स कंपनी यांच्याकडे आम्ही 2 महिन्यापूर्वी निवेदन दिलं. निवेदन देऊन पाठपुरावा केला. अद्याप त्याबद्दल कसलीही प्रक्रिया शासन दरबारी झालेली नाही आणि आम्हाला रक्कम मिळाली नाही. मध्येच लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि सर्व शेतकऱ्यांनी विमा वंचित शेतकऱ्यांनी असा एकमुखी निर्णय घेतला की आता येणाऱ्या 18 एप्रिलच्या लोकसभेच्या निवडणुकी मतदानावर आपण बहिष्कार टाकायचा. जोपर्यंत आमची न्याय भूमिका शासन त्याची नोंद घेत नाही, आम्हाला आमची पीक विम्याची रक्कम मिळत नाही, तोपर्यंत आमचा या लोकसभेच्या मतदानावर बहिष्कार राहणार आहे. हा आमचा ठाम निर्णय आहे. एवढंच नव्हे तर केवळ 5 गावे नव्हे, आमच्या भोवतालच्या अनेक गावातल्या सरपंचांनी, तिथल्या लोकप्रतिनिधींनी आम्हाला सांगितलं, जर तुम्हाला विमा मिळाला तर आमच्यासुद्धा असं संकट काहीतरी येऊ शकतं, त्यावेळेस तुमचा आम्हाला पाठिंबा लागेल. तेव्हा ही परिस्थिती लवकरात लवकर रक्कम मिळाली ठीक, अन्यथा आम्हीसुद्धा तुमच्या गावाला पाठिंबा देऊ, असं त्यांनी जाहीरपणे आम्हाला भेटून तिथल्या गावच्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
मी सुदाम शिवराम शेळके, राहणार हिप्पळगाव, तालुका शिरूर अनंतपाळ, जिल्हा लातूर. आमच्या गावला 2017-18चा रब्बी विमा भेटलेला नाही आणि तालुक्यामधले 5 गाव आहेत. आमच्या गावात DCC बँकेची शाखा असताना बाहेरगावचे लोक येऊन इथून विमा घेऊन जातात, पण आम्हाला फक्त त्यांनी पैसे घेऊन चाललेलं बघण्याच्या पलीकडे दुसरं काहीच करू शकलो नाही. आमच्यावर ही झालेला अन्याय आहे. आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, तहसीलदार सर्वांना भेटी दिल्या. त्यांनी फक्त समोर गेल्यासच आश्वासनं देतात, लक्षात आहे, करताव म्हणतात. या विषयावर त्यांनी बिलकुल हालचाली करत नाहीत. येणाऱ्या लोकसभेच्या 18 एप्रिलच्या मतदानावर आम्ही 5 गावांनी बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे.
गेल्या वर्षी आमच्यातले हरभरे ऑनलाईन झालते आणि ऑनलाईन झाले म्हणून आम्हाला मॅसेज आले आणि इथून हरभरे घेऊन गेल्यास आमचे हरभरे तिथं घेतले नाहीत, तुम्हाला मॅसेज चुकीचे आलेत असं सांगितले आणि पुन्हा हरभऱ्याचं अनुदान मिळायचं त्याच्यापासून बी आम्हाला वंचित ठेवले, घेतले बी नाहीत आणि अनुदान बी नाही. हे आमच्यावर हरभऱ्याचा झालेला अन्याय गेल्या वर्षी तसा झाला, ह्या वर्षी विम्याचा असा झाला आणि पुन्हा दुष्काळी परिस्थिती. आमचा तालुका दुष्काळीग्रस्त आहे.